वीज कर्मचाऱ्यांनी राधानगरी तालुक्यातील ग्राहकांना विनाखंड वीज पुरवठा केल्यामुळं ग्राहक आणि महावितरणमध्ये विश्वासाचं नातं तयार झालंय. त्यामुळंच तालुक्यात वीज वितरणला 100% वसुली करणं शक्य झालंय. उपकार्यकारी अभियंता रामचंद्र कसबे यांनी कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांचं मनोबल वाढवल्यामुळं वसुलीमध्ये तालुक्यानं जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवलाय. हे कौतुकास्पद असल्याचं मत महावितरणचे मुख्य अभियंता परेश भागवत यांनी व्यक्त केलं. नरतवडे इथं महावितरण कर्मचाऱ्यांच्या सत्कार समारंभात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील महावितरणची घरगुती, वाणिज्य आणि औद्योगिक क्षेत्रातील वीज बिल वसुली 100% वसूल करण्याचं काम महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी केलंय. वीज बिल वसुलीमध्ये राधानगरी तालुक्यानं Kolhapur जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवलाय. त्याची दखल घेत महावितरणचे मुख्य अभियंता परेश भागवत यांनी राधानगरी तालुक्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार केलाय. राधानगरी विभागानं वसुलीत मोठी कामगिरी केली आहे. सर्वांनी संघटित होत वसुली केली आणि त्याला ग्राहकांनीही साथ दिली. त्यामुळंच 100% वसुली करणं शक्य झालं असून वीज ग्राहकांना अखंडपणे सेवा दिल्यामुळंच ही कामगिरी शक्य झाल्याचंही त्यांनी सांगितलं. जिल्ह्यातील इतर तालुक्यांनी राधानगरी पॅटर्न राबवून ग्राहकांचा विश्वास संपादन करावा, त्यामुळं ग्राहक आणि वीज वितरणचं एक वेगळं नातं तयार होईल, असंही परेश भागवत यांनी सांगितलं. यावेळी कार्यकारी अभियंता प्रशांत सिकनीस, दत्तात्रय भणगे, उपकार्यकारी अभियंता रामचंद्र कसबे यांनीही वीज कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं. कार्यक्रमाला शाखा अभियंता ओंकार परीट, सुशांत निकम, विजय चौगले, ममता पाटील, सागर घोंगडे, अनमोल भोसले, कांचन शिंदे, संदीप माने, अनिल भानवसे, अजय पवार उपस्थित होते.